पुंडलिक वरदे हरविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तयाचेनि साधन ज्ञानेसी, वैर करी जो प्रतिदिवशी, तो अज्ञान वर्ग षोडशी प्रतिपादिजे. ग्रंथराज ज्ञानेश्वरी, अध्याय क्रमांक 18. तयाचेनि साधन ज्ञानेसी, वैर करी जो प्रतिदिवशी, तो अज्ञान वर्ग षोडशी प्रतिपादिजे. मोक्ष प्राप्तीचे साधन ज्ञान आहे. त्या ज्ञानासोबत आसुरी संपत्तीचे सहा गुण नित्य वैर करतात व ज्ञानप्राप्तीस आडवे येतात. ते ज्ञानप्राप्तीस आडवे येणारे आसुरी संपत्तीचे सहा गुण व ज्ञानाची प्राप्ती करून देणारे दैवी संपत्तीचे 26 गुण भगवंतांनी 16व्या अध्यायात सविस्तरपणे वर्णिले आहेत, असे श्री संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात. आत्मज्ञान झाले म्हणजे साधकाला मोक्ष मिळतो व परमानंदाची प्राप्ती होते. त्यामुळे साधकाचे जीवन कृतकृत होते. यापुढे त्याला काहीही मिळवायचे शिल्लक राहत नाही, असे भगवान 15व्या अध्यायाच्या शेवटी गीतेमध्ये सांगतात. परंतु ज्या ज्ञानामुळे ही मोक्षाची कृतकृत स्थिती प्राप्त होते, ते ज्ञान कशाने प्राप्त होईल व प्राप्त झाल्यानंतर आडमार्गाला न जाता योग्य स्थितीत कसे राहील, हे नीटपणे समजणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून एवढ्याकरिताच ज्ञानाची प्राप्ती करून देणारी दैवी संपत्ती व ज्ञानासी प्रतिदिन वैर करणारी आसुरी संपत्ती भगवंताने 16व्या अध्यायात प्रतिपादन केली आहे. म्हणूनच ज्ञानोबाराय म्हणतात, तयाचेनि साधन ज्ञानेसी, वैर करी जो प्रतिदिवशी, तो अज्ञान वर्ग षोडशी प्रतिपादिजे. याचाच अर्थ दैवी संपत्ती ही ज्ञानप्राप्तीस व ज्ञानरक्षणास अनुकूल आहे.
आणि आसुरी संपत्ती ही ज्ञानप्राप्तीस प्रतिकूल आहे. म्हणूनच या 16व्या अध्यायामध्ये भगवंतांनी दैवी संपत्तीपेक्षा आसुरी संपत्तीचे वर्णन जास्त विस्ताराने केले आहे. यातून आसुरी संपत्तीच्या त्यागाचाच हेतू स्पष्टपणे दिसून येतो. दैवी संपत्तीचा आश्रय करावा व आसुरी संपत्तीचा त्याग करावा असे भगवान सुचवतात, परंतु आसुरी संपत्तीचा त्यागच जर करायचा आहे तर मग तिचे एवढे विस्ताराने वर्णन भगवान का करतात किंवा तिच्या वर्णनाची गरज तरी काय आहे असा प्रश्न पडतो. याचे उत्तर असे आहे की ग्राह्य वस्तूपेक्षा त्याज्य वस्तूचे ज्ञान आपणास अधिक असावे लागते. मनुष्यास सज्जनाविषयी व मित्राविषयी ज्ञान कमी असले तरी चालेल, परंतु दुर्जनाविषयी व शत्रूविषयी अधिक ज्ञान असावे. याचाच अर्थ दोष अर्थात वाईट गोष्टी टाळण्याकरिता त्या वाईट गोष्टींचे ज्ञान आपणास चांगल्या गोष्टीपेक्षाही अधिक असले पाहिजे. म्हणून वाईट गोष्टींचेही सविस्तर वर्णन करणे आवश्यक आहे. हाच हेतू डोळ्यापुढे ठेवून भगवंतांनी व ज्ञानोबरायांनी दैवी संपत्तीपेक्षा आसुरी संपत्तीचे वर्णन या 16व्या अध्यायात अधिक प्रमाणात केले आहे. मोक्षाला नेणारी दैवी संपत्ती व नरकाला नेणारी आसुरी संपत्ती हे दोन पूर्वीपासून चालत आलेले अनादिसिद्ध भिन्न मार्ग आहेत. आणि म्हणून ज्ञानोबाराय लिहित आहेत, आणि दैवा असुरा संपत्तीवंता नरा अनादिसिद्ध उजगारा रहाटीचा आहे. म्हणून या दोन्ही संपत्तीची सविस्तर ओळख असणे आवश्यक आहे. दैवी संपत्तीमध्ये भगवंतांनी एकूण 26 गुण वर्णिले आहेत, परंतु आसुरी संपत्तीमध्ये भगवंताने फक्त 6 गुण सांगितले आहेत. आसुरी संपत्तीचे 6 गुण आहेत, परंतु त्यांचा पराक्रम फार मोठा आहे. मनुष्याचा सर्वनाश करून त्यास हमखास नरकास पोहोचण्याची शक्ती त्यांच्यात आहे. वाईट माणसं कमी असले तरी ते तेवढाच अधिक प्रमाणात धिंगाणा घालतात. तसे आसुरी संपत्तीचे गुण कमी असले तरी मनुष्य जीवनात ते तेवढाच अधिक धिंगाणा घालतात.
बादलीभर दूध नासायला एक मिठाचा खडा पुरे झाला, तसे मनुष्याचे आयुष्य नासून त्याला नरकात घालायला हे सहा काय, यापैकी एकसुद्धा पुरे झाला. माऊली म्हणतात, एखादी स्त्री अंगाने दिसायला लहान असते, परंतु तिच्या विषय वासना खूप बळकट असतात. तसे हे आसुरी संपत्तीचे गुण दिसायला लहान म्हणजे सहाच असतात, परंतु मनुष्यास नरकात घालण्यासाठी खूप बळकट असतात. आणि म्हणून ज्ञानोबा लिहितात, जैसे थोर विषय सुभगे अंगी अंगसाने. सर्व प्रकारचे विष एकत्र केले तर त्या विषाला बासट किंवा काळकूट विष असे म्हणतात. तसे सर्व दोष अर्थात वाईट गोष्टी एकत्र आल्या की त्यास आसुरी संपत्ती असे म्हणतात. ही आसुरी संपत्ती म्हणजे नरकाचा मूर्तिमंत दरवाजाच होय. आणि म्हणून ज्ञानोबा लिहित आहेत, काय बहुबोलो सुभटा सांगितलिया निकृष्टा, नरकाचा दारवंटा त्रिशंकुहा. ज्ञानासोबत नित्यवैर करणारे व मनुष्यास नरकास घेऊन जाणारे आसुरी संपत्तीचे सहा गुण खालीलप्रमाणे आहेत. नंबर 1, दंभ. आपण केलेली पुण्यकर्मे अर्थात दानधर्म व सत्कर्म आपल्या तोंडाने चव्हाट्यावर सांगत सुटणे म्हणजे दंभ होय. शिवाय ढोंगीपणा म्हणजे सुद्धा दंभच होय. नंबर 2, दर्प. विद्या, पैसा अथवा मान यांची अल्पशी जरी प्राप्ती झाली तर त्यामुळे मनुष्यास मस्ती व माज येणे म्हणजे दर्प होय. नंबर 3, अभिमान. सर्व जगाला वंद्य व पूज्य अशा ईश्वराचे व वेदाचे नाव काढले की मनुष्याचे डोके फिरते, तो अभिमान होय. नंबर 4, क्रोध. दुसऱ्याचा उत्कर्ष व वैभव पाहून मनात जळफळणे याला क्रोध म्हणतात. नंबर 5, पारुष्य. दगडाप्रमाणे कठीण अशा अंतकरणाच्या निर्दय स्थितीला पारुष्य असे म्हणतात. नंबर 6, अज्ञान. विधी व निषेध आणि पाप पुण्य यातील फरक न कळणे म्हणजेच अज्ञान होय. अशा प्रकारे हे वरील आसुरी संपत्तीचे 6 गुण आहेत.
आता आपण दैवी संपत्तीचे 26 गुण पाहूयात. मनुष्यास मोक्षाची प्राप्ती करून देणारे दैवी संपत्तीचे 26 गुण खालीलप्रमाणे आहेत. नंबर 1, अभय. मनुष्याची मृत्यूची भीती नाहीशी होणे म्हणजेच अभय होय. नंबर 2, सत्वशुद्धी. अंतकरणात संकल्प विकल्प उठण्याचे थांबून बुद्धीतील रजतम जाऊन ज्या बुद्धीला सत्वस्वरूप रुचले अशी आत्मस्वरूपाच्या ठिकाणी अन्यन्य जी बुद्धी तिला सत्वशुद्धी असे म्हणतात. नंबर 3, ज्ञानयोग व्यवस्थिती. आत्मलाभ व्हावा म्हणून ज्ञानयोगाच्या अथवा कर्मयोगाच्या ठिकाणी चित्तवृत्ती अनन्य करून ठेवणे ही ज्ञानयोग व्यवस्थिती होय. नंबर 4, दान. आपपर भाव न ठेवता काया वाचा मने संकटग्रस्तांना मदत करणे म्हणजेच दान होय. नंबर 5, दम. इंद्रियांचा विषयापासून संबंध तोडून त्यांना व्रताचरणात अर्थात हरिनामात गुंतवणे म्हणजेच दम होय. 6, यज्ञ. वर्ण आश्रमाप्रमाणे आपल्या स्वकर्माचे आचरण कर्माभिमान व फलेच्छा सोडून कर्तव्य व प्रभुपूजा समजून ईश्वराप्रीत्यर्थ व ईश्वरार्पण बुद्धीने करणे म्हणजेच यज्ञ होय. नंबर 7, स्वाध्याय. ईश्वर दर्शनासाठी अधिकार परत्वे श्रुतीचा अभ्यास अथवा अखंड नामस्मरण करत राहणे म्हणजे स्वाध्याय होय. नंबर 8, तप. आत्मस्वरूपाच्या प्राप्तीकरिता प्राण, इंद्रिय व शरीर यांची आटणी करणे म्हणजे तप होय. नंबर 9, आर्जव. सर्वांशी सौजन्याने वागणे म्हणजेच आर्जव होय. नंबर 10, अहिंसा. काया वाचा मने करून होणाऱ्या सर्व क्रिया जगाच्या कल्याणाकरिताच अर्थात जगाला सुख देण्याकरिताच करत राहणे म्हणजेच अहिंसा होय.
नंबर 11, सत्य. ऐकणाऱ्याला गोड वाटून निसंदेह करणारे, परिणामी कल्याणकारक असे जे बोलणे त्यास सत्य असे म्हणतात. नंबर 12, अक्रोध. राग उत्पन्न होण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली तरी देखील अंतःकरणात रागाची उर्मी न उठणे म्हणजेच अक्रोध होय. नंबर 13, त्याग. मूळ देहाचीच अहंता टाकून देणे व वैराग्य धारण करून संसाराचाही त्याग करणे म्हणजेच त्याग होय. नंबर 14, शांती. जाणण्याचा विषय गिळून जाणणाऱ्यासकट जेथे जाणणेही नाहीसे होते ती शांती होय. नंबर 15, अपैशून्य. दुसऱ्याच्या दोषावर अथवा अवगुणावर टोचणी न करता त्याला सन्मार्गाला लावण्यासाठी आपल्या सद्गुणांचा उपयोग करणे व त्या व्यक्तीला आपल्यासारखे बनवणे म्हणजेच अपैशून्य होय. नंबर 16, दया. दुःखी लोकांचे दुःख नाहीसे करण्याकरिता आपपरदृष्टी न ठेवता त्यांना सर्वस्वाने मदत करण्यासाठी जी तळमळ ती दया होय. नंबर 17, अलौलुप्य. ऐहिक अथवा पारलौकिक भोग स्वाधीन झाले असताही ते भोग भोगण्याची मनामध्ये इच्छा नसणे म्हणजेच अलोलुप्य होय. नंबर 18, मार्दव. सर्वांशी हळूवार प्रेमाने वागणे म्हणजेच मार्दव होय. नंबर 19, लाज. देहाच्या रूपाने नामारूपास येणे याबद्दल खंत वाटणे म्हणजेच लाज होय. नंबर 20, अचापल्य. मन व प्राण यांचे नियमन करून दाही इंद्रिय शांत करणे म्हणजेच अचापल्य होय. नंबर 21, तेज. ईश्वराकडे मन धावत असता त्याच्या आड येणाऱ्या संकटांना तोंड देण्याचे सामर्थ्य ज्यामुळे येते त्यास तेज असे म्हणतात. नंबर 22, क्षमा. लोकांचे सर्व अपराध सहन करूनही त्याबद्दल यत्किंचितही अभिमान न बाळगणे म्हणजे क्षमा होय.
नंबर 23, धैर्य. त्रिविध ताप उत्पन्न झाले असता त्यांचा प्रतिकार करणे म्हणजेच धैर्य होय. नंबर 24, शौच. अंतरी विमल आत्मज्ञान व बाह्यभागी शुद्ध कर्माचरण म्हणजेच शौच होय. नंबर 25, अद्रोहत्व. आत्महिताचा मार्ग आक्रमित असता ओघाने इतरांचेही सुख साधणे म्हणजेच अद्रोहत्व होय. नंबर 26, अमानित्व. मानाला पूर्णपणे योग्य असूनही लोकांनी मान दिला तर अवघड वाटणे म्हणजेच अमानित्व होय. अशा प्रकारे हे वरील दैवी संपत्तीचे 26 गुण आहेत. दैवी संपत्ती म्हणजे एक वाहती गंगाच होय व हे सर्व 26 गुण म्हणजे या गंगेच्या तीरावरील 26 तीर्थक्षेत्रेच होत. दैवी संपत्तीचे हे 26 गुण म्हणजे मोक्षरूपी सार्वभौम राजाला इनाम दिलेली ही 26 गावेच आहेत. दैवी संपत्ती म्हणजे गीतारूपी समुद्रातील एक शिंपला आहे व हे 26 गुण म्हणजे जणू का या शिंपल्यातून बाहेर पडलेले मोतीच आहेत. मुक्तिरूपी मुलगी या 26 गुणरूपी फुलांची माला हातात घेऊन वैराग्याने निरपेक्ष झालेल्या पुरुषाचा गळा शोधत असते. तात्पर्य, हे दैवी संपत्तीचे 26 गुण साधकास मोक्षाची अचूक प्राप्ती करून देतात. म्हणून साधकाने दैवी संपत्तीच्या या 26 गुणांचा आश्रय करावा व ज्ञानाशी नित्य वैर करणाऱ्या आसुरी संपत्तीच्या 6 गुणांचा त्याग करावा, असे भगवान गीतेमध्ये व ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सुचवत आहेत. आणि म्हणूनच ज्ञानोबाराय लिहित आहेत, तयाचेनि साधनज्ञानेसि वैर करी जो प्रतिदिवसी तो अज्ञान वर्ग षोडशी प्रतिपादिजे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे.
दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी ये, द्रष्टा अद्रष्ट विजय होवावेजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. जय श्रीकृष्ण. फ्रॉम डॉक्टर भागवत मोटे, नेत्रतज्ञ, बीड.